श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचं बारा राशींचं राशी भविष्य कसं असणार आहे ते आपण पाहूयात. सर्वप्रथम मेष रास. पाहुण्याच्या आगमनानं तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. आपल्या कुटुंबातील नव्या सदस्याच्या आगमनामुळं तुम्ही मोहरून जाल. जंगी पार्टी देऊन आपला आनंद साजरा करा. वृषभ रास. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा, यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तुमच्यापैकी काही जण दागदागिने खरेदी कराल. गृहोपयोगी वस्तूंची खरेदी संभवते. मिथुन. आज वेळ व्यर्थ कामात खराब होऊ शकतो. तुमच्या अवतीभोवतीचे लोक तुमच्या नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण करण्याचे प्रयत्न करण्याची दाट शक्यता आहे. यानंतरची रास कर्क. अत्यंत व्यस्त दिवस असला तरी आरोग्य चांगलं राहील. जे व्यापारी आपल्या कामाच्या बाबतीत घराच्या बाहेर जात आहेत त्यांनी आपल्या धनाला आज खूप सांभाळा. सिंहरास. तुमच्या कामात तुमच्या विचारांशी, आवडीनिवडींशी मिळत्याजुळत्या व्यक्तींची मदत घ्या. प्रवास करावा लागणार असेल तर सर्व महत्त्वाची कागदपत्र बरोबर ठेवा. कन्या रास. आशावादी राहा आणि चांगल्या उजळ बाजूकडे लक्ष द्या. आपल्या आत्मविश्वासाला अपेक्षांची जोड मिळाल्यामुळं आपल्या आशा, आकांक्षा आणि स्वप्न प्रत्यक्षात उतरतील. पुढची रास तूळ. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप उत्तम राहणार आहे. आज तुम्हाला आपल्यासाठी पर्याप्त वेळ मिळेल. उदार वागणुकीचा तुमचे नातेवाईक विनासायास फायदा घेण्याची दाट शक्यता आहे. वृश्चिक रास. जर तुम्ही नवीन व्यावसायिक भागीदारीचा विचार करत असाल तर कोणताही शब्द देण्यापूर्वी सर्व महत्त्वाच्या घटकांची माहिती जमा करा. तुम्ही महत्त्वाच्या विषयांवर लक्ष द्या. धनुरास. तुमच्या जवळील अतिरिक्त पैसा सुरक्षित स्थळी ठेवा, त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा लाभ होईल. कुटुंबाबरोबरचे संबंध आणि स्नेह नव्यानं दृढ करण्याचा दिवस आहे. मकर रास. तुम्हाला एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याची इच्छा होईल. तुमचा एखादा जुना मित्र आज येईल आणि तुमच्या जोडीदारासमवेत घालवलेल्या सुंदर आठवणींना उजाळा मिळेल. पुढची रास कुंभ. महागड्या प्रकल्पावर सही करताना तुमचा सुज्ञपणा वापरा. दिवसाच्या शेवटी आज तुम्हाला आपल्या घरातील लोकांना वेळ देण्याची इच्छा असेल. शेवटची रास मीन. कामाच्या दृष्टीनं आजचा दिवस सुरळीत जाईल. तुमचे संवाद कौशल्य आणि कामातील कौशल्य प्रभावी ठरू शकतील. घरातील प्रलंबित कामं आज तुमचा बराच वेळ खातील. तर हे होतं आजचं बारा राशींचं राशी भविष्य. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.